अशोकनगर परिसरातील नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात पाण्याच्या समस्येला सामोरे जावं लागतं. रस्त्यावर पाणी साचल्यामुळं पादचारी व वाहनधारकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत असून याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते श्याम फर्नांडिस आणि भूषण पाटील यांनी प्रशासनाला दिली असून आतापर्यंत कोणतीही कारवाई झालं नसल्यानं परिसरातील नागरिकांसह आंदोलनाचा इशारा यावेळी दिला आहे. अशोकनगर येथील दत्त मंदिर परिसरातील रस्त्यावर गेल्या 4 महिन्यांपासून पावसाचं पाणी साचून राहत असल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. साचलेल्या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढत असून आजारांचा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित गंभीर समस्या निर्माण होऊ नयेत म्हणून प्रशासनानं तातडीनं जलनिस्सरणाची सोय करावी अशी मागणी करण्यात आली असून अन्यथा प्रशासनाविरोधात आंदोलनाचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
वर्षापासून आलो इथं असंच असं आहे. मागच्या वेळेस सांगितलं, थोडं टाकलं त्यांनी, परत तसे तसे. हे सर्व पाणी इकडे जर झालं, तिकडे गेलं तर सर्व डेंगू डास तयार होतात मागे पुढे.
हा.
तर सर्व पोरं आजारी पडता इथं. सर्वांना दवाखाना एक एक दीड दीड लाख रुपये, 50,000 रुपये असे भरावं लागतंय सर्वांना.
लहान लहान पोरं आहे. मग लहान पोरं आहे सर्वांकडे.
तेच ते. सर्व लहान पोरं आहे इथं खेळायला आणि ते पाण्यात मजा वाटते त्यांना खेळायला, पण ते पाणी घाण आहे त्यांना कळत नाही. शाण्यांना कळतं तर ते म्हणतात इथं चिखल्या वगैरे होतं असं, पण त्यांना कळत नाही, त्याच्यामुळे ते तिथंच खेळतात.
पूर्ण कॉलनीचं पाणी इथे येते.
पूर्ण साईडला सुद्धा प्लॉट मध्ये पाणी कॉलनीचं.
पूर्ण डायरेक्ट मोठ्या रोड पासून पाणी डायरेक्ट इथपर्यंत येते.
तिकडनं पाणी येतं ते आम्ही
पूर्ण मोठ्या रोड पाणी गटार इथं. त्या पाण्यापासून डेंग्यूचे मच्छर तयार होतात. आमच्या मुलांना 2-3 वेळा डेंग्यू होऊन गेलाय. नगरपालिकेला जाग येत नाही. इथं चंबर असून इथं जाळी टाकून ते चंबरला पाणी जोडत नाही. आम्ही सगळ्यांना सांगून पाहिलं, सीमा हिरेंना सांगून पाहिलं, देवऱ्यांना सांगून पाहिलं, सगळ्यांना इथं आणून सांगितलेलं आहे, पण ते काही दखल घेत नाहीये. त्याच्यामुळे हे नाही काम केलं तर आम्ही आंदोलन छाडू. ऍक्सिडेंट होतात, गाडीवाले येतात, बायांच्या अंगावर पाणी उडतं, भांडणं होतात. इथं एवढं पाणी आमच्या बिल्डिंगच्या लोकांना जाता येता येत नाहीये. एवढं पाणी साचतं डायरेक्ट. पूर्ण प्लॉट भरलेला असतो इथं गवतामध्ये सगळं पाणी असते, मच्छर, डेंग्यू होत्यात. ह्या मुलांना डेंग्यू झाला, 2-3 मुलांना.
मागच्या वर्षी आम्हाला 60,000 खर्च आला, डेंग्यू झाला आणि आताही बरं नाही, आताही दवाखान्यात नेलं
मग याची जबाबदारी नगरपालिकेने घ्यायला पाहिजे ना. एवढा निधी येतो, काय करतात निधी एवढा? मतदानाच्या वेळेस फक्त येतात ते, असे नंतर येते नाही ते. त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. हे सगळं झालं पाहिजे 8 दिवसाच्या आतमध्ये, नाही तर आम्ही आंदोलन छाडू.
येऊन पाहून जातात.
हो, वारंवार तक्रार करून पण ते काहीच ऐकते नाहीयेत.
दरम्यान पावसाचं पाणी रस्त्यांसह मोकळ्या पटांगणावर साचून राहत असल्यानं परिसरातील शेकडो नागरिकांना दैनंदिन हाल अपेष्टा सहन कराव्या लागताय. पाणी साचल्यानं अपघातांचा धोका वाढला असून नागरिक आणि लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. यावेळी शिवसेना वाहतूक सेना उपजिल्हाप्रमुख श्याम फर्नांडिस, आम आदमीचे भूषण पाटील यांनी नागरिकांसह आंदोलनाचा इशारा मनपा प्रशासनास दिला आहे. बाईट.
महानगरपालिकेला एक विनंती करतोय. याच्या अगोदर मी 10 ते 15 निवेदन ऑलरेडी दिलेले. कोले साहेब होते तेव्हा कोले साहेबांनी काही दखल घेतली नाही. कोले साहेब इथं फडकायला पण आले नाही, पाहायला पण आले नाही. हा, मी त्यांना वारंवार निवेदन दिले, त्यांना सांगितलं, ऑनलाईन कंप्लेंटही केल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि हे तुम्ही नागरिक पाहताय, हे काही इकडचे तिकडचे नाही, सगळे इथले राहणारे नागरिक आहे.
सगळ्या नागरिकांना त्रास होतोय. आता हे पाणी पार अंबिका स्वीटपासनं पाणी इथपर्यंत येतं. आज पाऊस बंद आहे, पाऊस बंद झाला तरी 15 दिवस पाणी जागेवर असतं, पाणी इथून काही हालत नाही. मी वारंवार नगरपालिकेला सूचना केली तर तुम्ही एक गटर किंवा चंबर वगैरे हे पाणी त्याच्यात कन्वर्ट करा, म्हणजे इथं पाणी तुंबणार नाही. ते म्हणता इथं निधी नाही, हे नाही, ते नाही. मी सांगितलं नगरपालिकेचं तुमचं काम आहे, आम्ही नागरिक आहे, आमचं तुम्हाला सांगितलं आम्ही असा असा आम्हाला प्रॉब्लेम होता. हा काही प्रॉब्लेम एका दिवसाचा नाही, दर पावसाळ्यात हा प्रॉब्लेम होता, हा प्रॉब्लेम 4-5 वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यानंतर हे पाणी इथं जातं, इथं तुंबतं, हे बिल्डिंगचा खालचा तो भाग आहे तो सगळा धसू राहिला. हा, ह्या बिल्डिंगला पार्किंगला खर्च आता 1.5 लाख रुपये खर्च लागला, पूर्ण लेवल केली, सगळे गट्टू वगैरे बसवले. नगरपालिकेला आम्ही ते पण फोटो सहित दिलेला आहे, प्रूफ दिलेला आहे, आम्हाला असा असा प्रॉब्लेम होत आहे, आम्हाला असा असा त्रास होत आहे, तुम्ही या गोष्टीची दखल घ्या. पण नगरपालिकेने आत्तापर्यंत दखल घेतली नाही. हा लास्ट मग मला तुमच्यासोबत हा प्रश्न मांडावा लागला आणि ह्या 8 दिवसात या गोष्टी नाही पूर्ण केल्या तर आम्ही इथं पूर्ण मोठं आंदोलन छेडू. तुमच्या माध्यमातून मी निवेदन करतो एवढं.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण नाशिक महानगरपालिकाच्या हद्दीमध्ये सातपूरमध्ये अशोकनगर, बुद्धविहार, दत्त मंदिर या परिसरात आपण आहे. हे जे तुम्हाला दिसतंय हे मला वाटतंय की नगरपालिकेने हा एखादा स्विमिंग पूल किंवा असं काहीतरी एक मत्स्यपालन असं काहीतरी प्रकल्प या ठिकाणी बनवलेलं वाटतंय मला. कारण जर आपण नगरपालिकेमध्ये आहे आणि कुंभमेळा आहे, इतका निधी येतो आहे, प्रत्येक ठिकाणी कुठं ना कुठं काही ना काही कामासाठी निधी उपलब्ध होतोय, तरी जर इथं ही परिस्थिती गेल्या अनेक वर्षापासून अशीच आहे, तर त्यामुळे मला वाटते कदाचित हा नगरपालिकेने काहीतरी एक स्विमिंग पूल किंवा असं काहीतरी उपक्रम राबवलेला वाटतोय मला. त्यामुळे आपण या ठिकाणी तुम्हाला बोलवलंय. आणि हे जे परिसरात नागरिक तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, असंख्य वर्षांपासून पावसाचं पाणी या ठिकाणी येऊन हे जमा होतं, पाणी जमा होतं, दूषित पाणी होतं. रस्त्याने जायला तुम्ही बघू शकता, इथून एक वाहन सुद्धा जाऊ शकत नाही आणि हेच पाणी या शेजारच्या प्लॉटमध्ये जमा होतं. त्याचा पुढचा स्वरूप डास, दुर्गंधी आणि आरोग्याला हानिकारक असणारं या ठिकाणी प्रश्न कायम गेल्या असंख्य वर्षापासून हाच प्रश्न आम्ही नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही हा त्यांच्या निदर्शनात आणून दिले, त्यांना निवेदन दिले, ते कुठल्याच प्रकारच्या याच्यावर उपाययोजना करत नाही. पावसाळी गटारासाठी असंख्य कोटीचे पैसे या ठिकाणी खर्च झालेले आहे, पण इथं तुम्हाला पावसाळी गटर योजनेचं कुठलं पाईपलाईन, कुठला चेंबर तुम्हाला या ठिकाणी दिसत नाही. सोपं काम आहे, नगरपालिका प्रशासन या कामामध्ये पूर्णपणे अपयशी आहे आणि त्याचा परिणाम नागरिकांना त्रास म्हणून भुगतायला लागतोय. तर आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी नगरपालिके प्रशासन बांधकाम विभागाला एक सूचना देत आहे, येत्या 10 दिवसात जर हा प्रश्न उपस्थित जो केलेला आहे आम्ही, हा प्रश्न जर सॉल्व्ह झाला नाही, याचा मार्ग निघाला नाही, तर एक तीव्र आंदोलन मी या ठिकाणी उभं करणार आणि नगरपालिकेला जाग आणून देणार.
स्थानिक नागरिकांनीही या मागण्यांचा पाठिंबा दर्शवला असून प्रशासनानं आता तरी समस्येवर ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.